गाड्याचा माल असते, मग ते तेलापासून पॉकेटपासून एका ठिकाणी इथला मोठा व्यापारी ते पूर्णला पूर्ण पॉकेट फोडतं, पूर्ण माल एका ठिकाणी, तेल असो तेलाचं वेगळं, जे जे काही तुमचे खाऊचे प्रकार आहेत 5-6 सगळे एकत्रित करून परत त्या एजन्सीला पाठवतात. जिथून माल आला, जिथून सप्लाय झाला त्याच एजन्सीला परत पाठवतात, असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. त्याच्यामुळं ही बाब खूप गंभीर आहे. याच्यानंतर असा जर प्रकार निदर्शनास आला, असं खरं आहे का?
सर, मी माहिती घेतो सर, कारण शहरी भाग आपल्याकडे नसतो सर.
तुमच्याकडे शहरीच आहे का?
नाही नाही, ग्रामीण आहे सर आपल्याकडे.
ग्रामीण? हो, ग्रामीण म्हणजे ग्रामीण मधलाच असेल ना ते माल.
नाही सर, कारण ग्रामीणमध्ये जो माल देतो सर आपल्याकडे.
आपल्या himayatnagar शहरात फार मोठ्या प्रमाणात हे खाऊचं जे साहित्य आहे त्याचा व्यापार होते आणि तिथं परत त्याच एजन्सीला जाते.
ठीक, कारण सर ग्रामीण भागातले जे आहे का आहार आपण.
फार मोठा व्यवसाय चालू आहे.
ठीक सर, ग्रामीण.
हे तात्काळ बंद झाला पाहिजे.
ठीक आहे सर, ठीक आहे.
ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला त्या अंगणवाडीची मुलांची संख्या माहीत असेल ना, तिथं किती प्रमाणात ते पॉकेट जाते, त्यांना मिळतात की नाही,
येस सर. ठीक आहे सर, मी
काय काय प्रकार असते, किती किती एका एका मुलामागे किती धान्य असते,
ठीक आहे
किती असते एका मुलाला,
सर. सर्व धान्य जे आहे जवळपास 750 ग्राम प्रति बालकामिती.
काय काय असते त्याच्यामध्ये,
त्याच्यामध्ये सर एनर्जी डेन्स म्हणून पूर्ण प्रीमिक्स फूड आहे, जसं मॅगी वगैरे असते आपलं, त्याप्रमाणे एनर्जी डेन्स मूग दाल खिचडी, एनर्जी डेन्स तूर डाळ आहे सर. सर ठीक आहे ठीक सर.
चेक करा सर, एक खाण्याजोगतं नाही, फेकून द्यायच्या लायकी जात होते पुढे. आज माझ्याकडे आलेले
सर मी तुम्हाला सर
फेकून द्यायच्या लायकी जात सगळे जात.
एजन्सीला माल जाते, हे 100% सत्य गोष्ट आहे.
ठीक सर, मी शहरी भागातलं पण माहिती घेतो मॅडमकडून.
खेळ चालू आहे.
ठीक आहे, बघतो सर.
हे तात्काळ बंद करा.
ठीक आहे, मी बघतो.
जे कोणी
आणि ऍक्च्युअल मध्ये कसं आहे माहिती आहे का, शहरी विभागाचं 12 वाजता अंगणवाडी सेविका येतात आणि 1 वाजता.
राहील.
Okay sir.
Sir, हे अंगणवाडीचं जे खाऊचं शिजवण्याचं काम होतं ते पहिलं बचत गटाकडे होतं, परंतु अंगणवाडीच्या जे काही महिला आहेत यांनी त्या बचत गटाला बंद करून स्वतःकडे ते काम घेतलेलं आहे. तर माझी अशी आहे की बा एक ग्रामीणमध्ये एक काम लागेल आणि बचत गटाला त्याचा फायदा होईल, तर हे काम पूर्वीप्रमाणे बचत गटामार्फत काम चालू करावं शिजवण्याचं.
ठीक आहे.
आहे की जे काही विधवा आहेत, जे आकस्मिक एखादा पुरुष किंवा महिला मृत्युमुखी पडते किंवा एखादं फारकत होते, तर त्या अनुषंगाने शासनानं त्या निराधार मुलांना 2000 ते 2200 रुपये देऊ केलेले आहेत. तर आपल्या विभागामार्फत आपली तशी जनजागृती नाही, ग्रामीणमध्ये शाळामध्ये कोणाही शाळेवर दिलेलं नाही. त्या विद्यार्थी किती आहेत, असे किती विद्यार्थी आहेत, त्यांना मिळते की नाही, हे सुद्धा आपल्या डिपार्टमेंट मार्फत करावं आपण.
ठीक आहे.